नमस्कार मित्रांनो, तर आज शीतल आहे, गंगा आहे, निकिता आहे आणि मी आहे आणि माऊली गावात जायले, येईलच तो थोड्या वेळामध्ये. तर आज मस्त गेम खेळणार आहे आम्ही. तर गेम असा आहे का माऊलीला सांगितलं फ्रुटीची बाटली घेऊन ये आणि पाच straw घेऊन ये. तर ह्या टेबलवर आहे ना फ्रुटीची बाटली ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर एक एकाची बारी राहील का प्रत्येकाचे डोळे बांधायचे, एक एकाचे डोळे बांधायचे, त्याच्यानंतर हात पाठीमागे घ्यायचे आणि या टेबलावर ठेवलेल्या फ्रुटीमधून Fruity प्यायची. तर असा गेम आहे आणि डोळे बांधून Fruity प्यायची आहे. तर ती जी गंमत आहे ना ती बघायला मज्जा वाटेल तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माऊली पण आलाय बघा. हळू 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 हळू. हे बघा, माऊलीने ही Fruity आणली आणि straw. माऊली
दोन straw टाकले, तीनच बरं आहे आता.
दोन कुठं अडकले?
ह्याच्यात थांबा पप्पा, ते उलटा करा.
नाही निघणार माऊली आता, जाऊ दे चल.
थांबा, एकदा उलटा करून तो बा.
नाही निघणार.
निघाले का?
मित्रांनो, माऊलीने पाच straw आणले होते, तर या होलमध्ये इथं ठेवले होते त्याने.
ई, असे आले.
दोन अडकले, तीन आहे. पण असं चला आपण आता गेमला सुरुवात करू. तर हे straw, ही आपली Fruity या टेबलवर ठेवणार आहे आपण. शीतलच्या हातामध्ये रुमाल आहे बघा. तर पहिल्यांदा आपण कोणाचा पहिला नंबर राहील याच्यामध्ये?
माऊलीला.
चला आता पहिले माऊलीचे डोळे बांधणार आहे शीतल.
दिसत नाही ना?
नाही.
हात नाही लावायचा रुमालला, हात पाठीमागे ठेवायचे बरं का. झाकण खोल आता याचं, त्याच्या तोंडामध्ये एक straw दे. तर मित्रांनो, या बाटलीचं आपण झाकण पण खोललंय आणि माऊलीच्या तोंडामध्ये straw दिला एवढा मोठा. तर बघू आता याच्या <laughs>
मस्त गेम वाटतोय.
काय दिसतोय दिसतोय काय नाही पाहू.
तर ही Fruity पितो की नाही आपण बघू.
स्टार्ट.
कुठीकडे चालली ती नळी?
नळी कुठं चालली त्याची? तो straw बहुतेक मोठा झाला, अंदाज येईना माऊलीला.
आता आता माझ्या मागे
हा टेबलवर हात ठेवले तरी चालेल माऊली.
टेबलवर हात ठेव.
हा, फक्त बाटलीला हात नाही लावायचा आणि स्ट्रॉला हात नाही लावायचा.
बाटली जवळ गेली नळी, पण बाटलीतच घुसना ती नळी. पलीकडच्या साईडला चालली ती नळी.
माऊली काय अंदाज येतो का नाही?
घसरायली.
स्ट्रॉवरती, तोंडवरती कर, मानवरती कर.
मानवर कर ना.
वर वर वर.
मजा यायली. साईडने चाललंय ते.
खूप गमतीदार खेळ आहे मित्रांनो हा. ते बघा.
ए, टेबल नाही लावायचं.
थांबा थांबा म्हणतोय.
तर मित्रांनो, ही माऊलीची ना straw खूप मोठी आहे. तर आपण ही ना या ठिकाणी करवत आहे, या करवतने आपण थोडी कट करू आपण.
काय?
धर. तर माऊलीसाठी आपण आता छोटीशी straw केली आता ही.
दाखवा द्या तिथं.
तर आता पुन्हा एकदा हा आपला खेळ चालू होतोय. तर बघू आता माऊलीला Fruity प्यायला जमतंय की नाही. जमल आता माऊलीला बरोबर Fruity प्यायला.
चाललंय चाललंय नाही.
नाही अजून नाही जमू राहिलं माऊली.
हम्म.
जमल जमल जमल.
जमल जमल, आता बरोबर जमल. आता माऊली straw कट करून दिलाय तुला, छोटा करून दिलाय.
अजून एक पण घोट पिला नाही.
हा ना, किती वेळ झाला? तीन मिनिटं होऊन गेले. ओ परफेक्ट परफेक्ट.
पिलं पिलं.
काढ आता तो रुमाल.